नमस्कार मंडळी, तर आम्ही आज गेलो होतो दवाखान्यात, कारण गेले आठ दिवस आमच्या दोघींची तब्येत खूपच खराब आहे. संध्याकाळच्या वेळेस इथे पिलूला नाश्ता दिला होता. आता मी व्हिडिओ काढते तर माझ्याकडे क बघा कशी बघतीये. सोबत मी हळदीवालं दूध घेतलं होतं. नंतर दिवाबत्ती केली. आता किती काही झालं तरी अगरबत्ती मलाच लावायची असते. खूप दिवस झालेत मी या कामाला बिलकुल पण हात लावला नाही आहे. आता ते काम उद्यापासून मला सुरू करावंच लागेल. नंतर इथे रात्रीचा स्वयंपाक करायला घेतला. रोज मला असंच जेवण बनवावं लागतं, नाहीतर ती सारखं इथे तिथे हात लावत बसते. नंतर बापलेकीने मिळून माझं एक काम कमी केलं होतं, ते म्हणजे वाटाणे सोलायचं. तसं पण तिला ते काम खूप आवडतं. रोज झोपताना तिची एवढी बडबड असते ना, पण व्हिडिओ बनवताना बघितलं तर मॅडम पूर्णपणे सायलंट होऊन जाते. असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला बाय.